Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
shivaji kardile बोलतील ते कधीच करत नाहीत, टोपीची महती काय ते आम्हाला माहिती आहे, shashikant gaade यांनी नगरमध्ये टीका केली आहे. आमदार shivaji kardile बोलतील ते कधीच करत नाहीत. डॉक्टर सुजय विखे कोणाला बरोबर घेऊन फिरत आहेत त्यांना ठाऊक नाही. कर्डिले विखे यांचे कधी सर्जिकल स्ट्राईक करतील समजणार देखील नाही. टोपीची महती काय ते आम्हाला माहिती आहे, त्यांचा आजवरचा इतिहास पाहिल्यास लक्षात येईल, असे टीकास्त्र नगर तालुक्यातील महाआघाडीचे माजी आमदार अनिल राठोड, shashikant gaade, बाबासाहेब हराळ, गोविंद मोकाटे यांनी भाजपचे आमदार shivaji kardile यांच्यावर सोडले. नक्षत्र लॉन येथे झालेल्या महाआघाडीच्या मेळाव्यात आमदार कर्डिलेंना महाआघाडीच्या नेत्यांनी टार्गेट केले. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ नगर तालुक्यातील शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील एक गटाने मेळावा आयोजित केला, त्यावेळी सर्वजण बोलत होते. यावेळी डॉक्टर सुजय विखे, माजी मंत्री बबन पाचपुते, राठोड, गाडे, संदेश कारले, अनिल कराळे, शरद झोडगे, गोविंद मोकाटे, बाळासाहेब हराळ, दिलीप सातपुते, संभाजी कदम, संजय शेंडगे आदी उपस्थित होते. Ganesh Rathod, S B N Marathi, Ahmednagar.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.